GD9 maharashtra news, जागा विचारांची, दिशा नव्या महाराष्ट्राची. आपण पाहत आहात GD9 maharashtra news.
Niphad तालुक्यातील कसबे सुकेणे येथील भूमिपुत्र सुप्रसिद्ध कीर्तनकार संग्राम बापू भंडारे यांच्यावर संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी येथे कीर्तन सुरू असताना भ्याड हल्ल्याचा प्रयत्न झाल्याच्या निषेधार्थ आज कसबे सुकेणे शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला आहे. कीर्तनकार संग्राम बापू भंडारे यांच्यावर हल्ला करणाऱ्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी कसबे सुकेणेतील सकल हिंदू समाजातर्फे करण्यात आली आहे. संगमनेरमधील घुलेवाडी येथे कीर्तन सुरू असताना अन्य समाजकंटकांनी त्यांच्यावर हल्ल्याचा प्रयत्न केला व कीर्तन बंद पाडले. या घटनेचा तीव्र निषेध कसबे सुकेणे शहरात आज करण्यात आला. सरपंच आनंदराव भंडारे, बाळासाहेब जाधव, अरुण भंडारे, सचिन मोगल, धनंजय भंडारे, विजय अवसरकर, राजू देशमुख, रामनाथ भंडारे, शरद जाधव, अनिल जाधव, गोविंद भंडारे, रामभाऊ उगले, ऋषभ जाधव यांच्या नेतृत्वाखाली शहरातील सर्व हिंदुत्ववादी संघटना आणि त्यांचे प्रमुख आणि नागरिकांनी हा बंद पाळलाय. तांत्रिक कारणामुळे GD9 news Maharashtra पुन्हा नव्यानं सुरू झाला आहे. तरी सर्वांनी सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबायला विसरू नका. धन्यवाद. GD9 news महाराष्ट्रासाठी गजानन देशमुख, येवला.
सुकेण्यातील या ठिकाणी भूमिपुत्र आध्यात्मिक धार्मिक प्रचारक आपले महाराज संग्राम महाराज भंडारे यांच्या जो काय प्राणघातक हल्ला झाला घुलेवाडीवर येथे, त्या ठिकाणी त्यांच्या या हल्ल्याचा निषेध म्हणून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी बोलवत आहोत किंवा जमलेलो आहोत. महाराजांचं हे जे काही काम आहे, अध्यात्माचा प्रचार करायचा, तुकाराम महाराज असतील, ज्ञानेश्वर महाराज असतील, तर हिंदू धर्माचा जो प्रचार करायचा, प्रसार करायचा आणि त्याच्याबद्दल सामाजिक प्रबोधन करायचं, हे काम करायचं, हे अतिशय प्रामाणिकपणे आणि इमान इतबारे महाराज या ठिकाणी करत आलेले आहेत. सगळ्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये संग्राम महाराजांचं नाव आहे. संग्राम महाराजांचं उत्कृष्ट कीर्तनकार, प्रवचनकार म्हणून आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींसुद्धा त्यांचा उल्लेख केलेला होता. तोच धागा पकडून आम्ही संग्राम महाराजांचं हे प्रबोधन आणि प्रचार प्रबोधन आम्ही ऐकलेलं आहे आणि सगळ्या गावांनी सुद्धा त्यांचा त्या प्रबोधनाचा लाभ घेतलेला आहे. असं असताना त्यांचा हा व्यक्तिगत अधिकार आहे, समाजाचं, धर्माचं आणि धार्मिकतेचं, अध्यात्माचं प्रचार करायचा, प्रसार करायचा त्यांचा व्यक्तिगत अधिकार असताना कुणीतरी समाजकंटकांनी यायचं आणि त्यांच्या ह्या कीर्तनामध्ये बाधा घालायची, कीर्तनाला विरोध करायचा किंवा त्या ठिकाणी घोळ घालायचा, अशा प्रकारचं काम त्या ठिकाणी केलं. अशा ह्या कृत्याला आमच्या सगळ्या गावातील सगळ्या व्यापारी बंधूंनी त्याचा निषेध केलेला आहे. सगळे व्यापारी बंधू, सगळे शेतकरी वर्ग या सगळ्या कामाचा प्रतिसाद म्हणून या ठिकाणी आज बंद ठेवत आहेत आणि त्या बंदला सगळ्यांनी प्रतिसाद दिला, त्यावर सगळ्यांचे अभिनंदन, आभार मानतो. आणि अशा पद्धतीचे पुन्हा एकदा कुठे कधीही असं काम होऊ नये किंवा असा निषेध करायची पाळी होऊ नये, अशा पद्धतीचं आव्हान या ठिकाणी करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीनं जाहीर निषेध व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद. बोल.